विषय क्रमांक 5 या ठिकाणी आला असताना वंडर पार्कमध्ये हिरवलीची जागा वापराच्या शुल्काबाबत या ठिकाणी अनेक सदस्यांनी या ठिकाणी काही सूचना केल्या, काही ठिकाणी विरोध केला. आपण एक नवी मुंबई महानगरपालिका अशी आहे का त्यांनी स्वतःच्या फंडातून ही वास्तू निर्माण केलेली आहे. अन्य महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये तुलना केली आहे तर त्या ठिकाणी BOT अर्धा भाग बांधणाऱ्याला, अर्धा भाग नागरिकांना. अन्य महानगरपालिकेमध्ये आपल्या शेजारी महानगरपालिका जेवढे असतील त्या महापालिकेमध्ये अशीच आहे. त्या ठिकाणी त्यावेळी विरोधाला विरोध कोणी केला नाही तिथं, कारण तिथं सुद्धा सत्ता कोणाकोणाची आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे. प्रस्ताव आल्यानंतर त्या ठिकाणी नागरिकांच्या हिताच्या दृष्टीनं आहे ही बाब. ह्या ठिकाणी या सभागृहामध्ये निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी महापालिकेचं हित, महापालिकेची मालमत्ता, महापालिकेचं उत्पन्न वाढवण्याची जबाबदारी सुद्धा लोकप्रतिनिधीवर आहे, हे विसरता कामा नये. कोणी काही म्हणत असेल मग प्रशासनावर आयुक्तांना त्या ठिकाणी दबाव टाकतील, साहेब हे काम झालं नाही, उत्पन्न तर वाढायला त्यावेळी मंजुरी नाही आणि खर्चाला मात्र आयुक्तांनी केलं पाहिजे, ही दुपट्टी भूमिका असायला नाही पाहिजे. मी या ठिकाणी सांगेन, महापौरमध्ये महानगरपालिकेने यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीचं निर्माण केलं. शिबिडीमध्ये तत्कालीन आयुक्त जे होते त्या शिबिडीमध्ये स्टेज निर्माण केला, आपण हिरवळ तयार केली, बाजूला जेवणाची सुविधा अशा पद्धतीने केला आणि ते सुद्धा आपण भाडेतत्वावर, नव्यानं नाही, ती सुद्धा हिरवलच होती आहे. त्याच्यानंतर सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी कुठेतरी कार्याला उपयोग व्हावा म्हणून प्रत्येक नोडमध्ये सभागृह बांधण्याचं काम चालू आहे. काही थोड्याच अवधीमध्ये आपल्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आता या हिरवलीवर ज्या ठिकाणी कार्यक्रम करायला जाणार आहेत ती हिरवल वापरात नसेल आणि जर महापालिका नुसती पाणी मारून आणि त्याच्यावर निगा करण्यापाठीमागे जर खर्च करत असेल तर अशा माध्यमातून सुद्धा त्याचा वापर होऊ शकतो, हे प्रशासनाने या ठिकाणी आपल्या समोर आणून ठेवलेलं आहे. आज त्या ठिकाणी महापौर महोदय की त्या ठिकाणी या हिरवलीवर सर्वसामान्य माणूस जाणार नाही, जाणार तर अतिश्रीमंत माणूस जाईल.
आणि अशी कोणत्याही पद्धतीची जागा त्या ठिकाणी नव्या मुंबई क्षेत्रामध्ये नाही. आता काही अंशी नव्या मुंबईमध्ये वास्तव्य करणारे गरवारे क्लबला वगैरे करतात, कारण हिरवळ आहे. एक या ठिकाणी नागरिकांना तयार होईल एक. दुसरी गोष्ट म्हणजे महापौर महोदय की महानगरपालिकेच्या हिताच्या दृष्टीने एक आणखी गोष्ट चांगली आहे की काही अंशी जे प्रायव्हेट रिसॉर्ट आहेत त्या रिसॉर्टवाल्यांना जाहिरात करावी लागते, परंतु हे कार्यक्रम जर घेतल्यानंतर कुठल्याही अन्य जाती धर्माचे लोक येतील त्या ठिकाणी, मुंबईचे येतील, पनवेलचे येतील, कुठले कुठली मंडळी येईल आणि त्या ठिकाणी जाहिरात होईल की बाबा वंडर पार्क चांगला आहे, फिरण्यासारखं आहे, फुकट जाहिरात होईल आणि तो सुद्धा महसूल त्या ठिकाणी वाढणार आहे. या सर्व बाबींचं या लक्षात घेताना त्या ठिकाणी महापौर महोदय मी सांगेन की प्रस्ताव चांगला आहे, परंतु आयुक्त महोदय त्या प्रस्तावामध्ये ज्या काही गोष्टी तुम्ही अटी शर्ती तयार करता वेळी मला याच्यामध्ये प्रामुख्याने उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक सूचना करावीशी वाटते की आयुक्त महोदय तिथं डेकोरेटरवाला येणार आहे, तिथं कॅटर्सवाला येईल, त्या लोकांच्याकडनं रॉयल्टी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळायला पाहिजे प्रत्येक कार्यक्रमाच्या माध्यमातून, अशी माझी त्या ठिकाणी सूचना आहे. दुसरी का बाब म्हणजे या ठिकाणी जो वेळ ठेवलेला आहे तुम्ही 8 ते 2, तर 8 ते 2 आणि नंतर 4 ते 10 असं पाहिजे, कारण लग्न कार्य जे संध्याकाळी 5चा मुहूर्त असतो आणि काही रात्रीचा मुहूर्त असतो आणि सकाळच्या 12चा असतो, आणि म्हणून 8 ते 2 वाजेपर्यंत किंवा 3 वाजेपर्यंत असे 2 सत्रामध्ये ठेवावा. पहिल्या सत्रामध्ये भाडं किती असायला पाहिजे, पूर्ण दिवस आणि अर्धा दिवस, म्हणजे अर्ध दोन सत्र पाहिजे असेल तर भाडं वेगळं पाहिजे, ही आयुक्त महोदय याच्यामध्ये नमूद करायला पाहिजे. तर त्याचं भाडं वेगळं पाहिजे, 2 सत्रामध्ये असेल पूर्ण दिवस तर त्याला वेगळं भाडं असायला पाहिजे, अर्ध सत्र असेल तर त्याला वेगळं भाडं पाहिजे. अशा पद्धतीने या ठिकाणी मी सूचना करतोय. भविष्यामध्ये कुठेतरी विरोधाला विरोध करायची ही बाब न करता आपण एखाद वास्तू बांधली, ती वास्तू आपण ठेवत नाही, भाडे बुडेल, भाड्याने देतोच ना आपण. बंगला बांधला, अर्धा बंगला वापरत काही पडे, काही काहींचे 4-4 5-5 बंगले आहेत, ते आपण तसेच लॉक करून ठेवतो का? जर लॉक करून ठेवला तर त्याचा मेंटेनन्स वाढेल. या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. आम्ही त्यावेळी जर आमचं स्वतःचं मालमत्ता असेल तर आम्ही स्वतः लगेच भाड्याने देण्याची तजवीज करतो, आणि जर ही हिरवल ॲडिशनल हिरवल आहे ती जर भाडेतत्वावर तर त्याच्यामध्ये चुकीचं काही नाही, योग्य प्रस्ताव त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी महापौर महोदय या ठिकाणी ज्याला विरोध करायचा ते विरोध करतील, परंतु प्रस्ताव कसा आहे, अन्य त्या ठिकाणी काय आहे या सर्व बाबी लक्षात घेता त्या ठिकाणी, कारण आता तुम्हाला म्हणते महापौर महोदय की आगरी कोली भवन आमच्या भावना तीव्र होते त्यावेळी. या सभागृहामध्ये कोकाटे साहेब असताना आगरी कोली भवन बांधायची संकल्पना आम्ही त्या ठिकाणी आणली. त्यावेळी आगरी संस्कृतीचं दर्शन व्हायला पाहिजे, तिथे काय काय व्यवसाय करत होते काय नाही हे संकल्प चित्र असायला पाहिजे अशी आमची त्यावेळी भावना होती. परंतु आज मी तिला आगरी कोली भवन बांधलं गेलं आणि सिडको त्याचा व्यवसाय करते. आमचे शिल्प नाहीत, आमची संस्कृती नाही, फक्त बांधलं गेलं. आणि म्हणून या ठिकाणी की त्या ठिकाणी या गोष्टीचा विचार केला पाहिजे, पण त्यावेळी कुठं आमचं गेलं. आणि म्हणून मी या ठिकाणी महापौर महोदय सांगेन, अतिरिक्त हिरवल आहे, त्या अतिरिक्त हिरवलीच्या अनुषंगानं हा प्रस्ताव योग्य आहे. मी केलेल्या सूचना, इतापे साहेबांनी केलेल्या उपसूचना, या सर्व उपसूचनासह हा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजुरीला टाकावं असं मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
ठराव क्रमांक 5 मी सभागृहाच्या मंजुरीस टाकत आहे. ज्याला मंजूर असेल त्यांनी हात वर करायचा आहे, ज्याला मंजूर नसेल त्यांनी हात वर करायचा आहे. सर्वानुमते मंजूर असं जाहीर करून भोजनासाठी 1 तास या ठिकाणी सभागृह तहकूब करण्यात येत आहे.